नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात Maaybhoomi News. मागील 4 वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भूषण पुरस्कार कोणालाही शासनाकडून देण्यात आला नव्हता. मात्र यावर्षी केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भूषण पुरस्कार RPIचे चेंबूर तालुका गठन येथे जयकर मागाडे यांना देण्यात आला. जयकर मागाडे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार संघर्ष समिती स्थापना केली आणि या पुरस्काराबाबत आवाज उठवला. केंद्र सरकारमध्ये सामील असणारे रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष रामदास आठवले यांच्याकडे वारंवार मागणी करणारे रिपब्लिकन पक्षाचे मागाडे यांना पुरस्कार देऊन संघर्ष समितीला शांत केले गेले. आज चेंबूर येथील मातोश्री रमाबाई उत्कर्ष समिती येथे जयकर मागाडे यांना मिळालेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भूषण पुरस्काराबाबत सत्कार समारंभ पार पडला. या समारंभाला आंबेडकरी चळवळीचे सर्व पक्ष एकत्र पाहायला मिळाले. या कार्यक्रमाचे आयोजन बौद्धचारी तसेच मातोश्री रमाबाई उत्कर्ष समितीचे संस्थापक किसन माने यांच्यासह कार्यकर्ते व अन्य आंबेडकरी सामील होते. या कार्यक्रमाला नगरसेवक संगीता हंडोरे सोबत माजी सामाजिक मंत्री तथा खासदार चंद्रकांत हंडोरे उपस्थित होते. यावेळी खासदार चंद्रकांत हंडोरे यांनी जयकर मागाडे यांना मिळालेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भूषण पुरस्काराबाबत शुभेच्छा देत मागील 5 वर्षे हा पुरस्कार दलित भूषण पुरस्कार करून गौरवण्यात आला असल्याचे सांगण्यात आले. समाजाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीत काम करणाऱ्या काही निष्ठावंतांना अजून पुरस्कार देण्यात आला नाही याची खंतही व्यक्त केली. मी स्वतः सामाजिक न्यायमंत्री होतो तेव्हा वर्षाला 200 ते 250 पुरस्कार देऊ केले, परंतु अलीकडच्या सरकारने ते पुरस्कार खंडित केले आणि सध्या निवडणुकीच्या तोंडावर आंबेडकरी चळवळीतील काही तुटपुंज्या लोकांना पुरस्कार देऊ करून आंबेडकरी जनतेच्या तोंडाला पाणी पुसण्याचे काम केले. जयकर यांना पुरस्कार आधीच मिळायला हवा होता, परंतु जेव्हा जयकर मागाडे यांनी संघर्ष समिती स्थापना करून लढा उभारला तेव्हा जयकर मागाडे यांनाच पुरस्कार देऊन संघर्ष समितीला कवळा घेतला. जयकर मागाडे हे कोणत्याही पक्षाचे नसून ते नेहमीच आंबेडकरी जनतेचा आवाज आणि हक्कासाठी लढत असून त्यांच्या कार्याचे फळ त्यांना मिळाले. याबाबत खासदार चंद्रकांत हंडोरे यांनी आपल्या शुभेच्छा व्यक्त केल्या. यासोबतच मागच्या काही काळात माझ्या आमदारकीच्या आड येणाऱ्या काँग्रेस नेत्याबाबतही खंत व्यक्त केली. आज मी खासदार आहे तेही माझ्या काँग्रेस पक्षामुळे. माझ्यासोबत अजेंडा वापरणाऱ्या नेत्यांमुळे नाही सत्ता केली गेली तरीही डगमगलो नाही. माझं माझ्या पक्षावरील असलेल्या निष्ठेचं फळ मला मिळाले. जसे जसे जय जसे जयकर मागाडे यांना आज मिळालेल्या उदाहरण समोर आहे. तुम्ही कोणत्या पक्षात राहा, मात्र आंबेडकरी विचारधारेसाठी समाजासाठी एकत्र काम करूया. मी नेहमीच आपल्यासोबत राहणार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेवर चालना करणार, असेही त्यांनी सांगितले.
मागाडेसारखे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी अशाच पद्धतीनं चांगलं काम करावं. विभागामधला सगळा कार्यकर्ता जो आहे वेगवेगळ्या पक्षाचा, या वेगवेगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा एक समन्वय राखून चांगलं काम करण्याचा जो प्रयत्न सुरू केलेला आहे त्या प्रयत्नांना भविष्यामध्ये सुद्धा चांगलं यश येवो आणि मागाडेसारखे अनेक कार्यकर्ते यांना वेगवेगळ्या चांगल्या चांगल्या पदावर त्यांचा सन्मान होत राहील अशी अपेक्षा व्यक्त करायला काय हरकत नाही. आणि त्यासाठी आम्ही सगळे गौतमजी, मी, आणखी कार्यकर्ते, नेते आहेत, या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करू. तिथे 3-4 पदं तर मी मोठी पद्मभूषण, पद्मविभूषण, पद्मश्री अशी पदं आहेत ती, पण आता तिथपर्यंत आपली सगळ्यांची झेप
काय पाहिजे?
जायला पाहिजे किंवा झेप घेतली पाहिजे, तेवढं मोठं काम थोडंसं झालं पाहिजे. तर निश्चितपणे त्याचं रिकमेंडेशन खासदार म्हणून आपण करू शकतो. परंतु त्याचा नामदेव ढसाळे यांना पद्मश्री मिळाली नाही का, अनेक बाबुराव बागुल असतील, बाकीचे लोक असतील, त्यांना जसं जशा पदव्या मिळाल्या तर हरकत नाही.
मिळाली.
एखादा माणूस काय डायरेक्ट विद्वान होत नाही, आपल्यातलेच कार्यकर्ते हळूहळू मोठे होत राहतात आणि शेवटी मग त्या कार्यकर्त्याचा सन्मान होतो. जसं मगाशी सांगितलं, काँग्रेस पक्षातल्या काही नेत्यांनी जरी माझा त्या ठिकाणी पराभव केला, परंतु पार्टीने मला न्याय दिला, पार्टीनं न्याय दिला. तसं तुम्हाला पण आज ना उद्या कधीतरी निश्चितपणे न्याय मिळवून देण्यासाठी माझा प्रयत्न राहील. मी पुन्हा एकदा मागाडे यांना भविष्याच्या वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांना आणखी उत्तरोत्तर त्यांची प्रगती होत राहो, भरभराट होत राहो अशी मी भगवंताचरणी प्रार्थना करतो आणि दोघांनाही शुभेच्छा चिंततो. जय भीम, धन्यवाद.
हा जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मला मिळाला त्याच्याबद्दल मी महाराष्ट्र शासनाचा एकदम आभारी आहे. कारण एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला जी समाजसेवा केलेली आहे त्याची कुठेतरी पोचपावती मिळाली आणि समाजातल्या प्रत्येक घटकाला हा पुरस्कार मिळाला पाहिजे आणि प्रत्येक कार्यकर्त्याचं, सामाजिक कार्यकर्त्याचं या ठिकाणी त्यांना पुरस्कार देऊन शासनाने त्यांचा गौरव केला पाहिजे, अशा प्रकारची माझी भावना आहे.
मात्र यासाठी हे पुरस्कार मिळण्यासाठी आपल्याला संघर्ष समिती नेमावी लागली, याबद्दल काय सांगाल?
काय गेले 4-5 वर्षामध्ये कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे सरकार अस्थिर होतं आणि त्या सरकारमध्ये असताना त्या लोकांनी म्हणजे सरकारने हे पुरस्कार जाहीर केलेले नाहीत, परंतु अनेक पुरस्कार त्या ठिकाणी डिक्लेअर होत होते, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार डिक्लेअर होत नव्हता. त्यामुळे संघर्ष समितीने जी मेहनत घेतली आणि हे पुरस्कार वितरण करण्यासाठी सरकारला भाग पाडलं, त्यामुळे संघर्ष समितीचा मी अत्यंत ऋणी आहे.
बाकीचे पुरस्कार मिळत होते पण मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुरस्कार मिळत नव्हते, याबद्दल काय सांगाल?
हे शासनाचा जो निष्काळजीपणा आहे किंवा शासनाची जी वेगळी भूमिका आहे त्या त्या भूमिकेला म्हणजे साजेसं असं नाही आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं जो पुरस्कार दिला जातो आणि त्याला कुठेतरी बगल दिली जाते, हे कुठेतरी आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला ते खटकतं आहे.
त्यांनी समाजामध्ये एवढी सेवा करून हा पुरस्कार मिळवला आहे, त्याच्याबद्दल मी त्यांचे खूप खूप मनपूर्वक अभिनंदन करते आणि त्यांनी असेच पुढे हे कामकाज समाजासाठी सेवा करावी हे मी मनपूर्वक सांगते.
ते आतापर्यंत.
आम्ही पुढे काम करत राहू, असंच त्यांना मी साथ देत राहील.